वाजवून द्यावं काहीच कळत नाही. तुम्ही बोला देऊ भावांच्या बारे बांधते भावानी पाच पन्नास रुपये कमी द्या. शेण पाचशे हजार रुपये पाहून रावल्यात खाऊन जातात.
कुऱ्हाडी बघा मित्रांनो,
ऐका ना हो सत्तूरण्या त्यांना फोन लावा. हे काय बघा हातात घेऊन ते सारखं जवळजवळ त्यांना फोन करायचा, अरे दे राव दे राव, मापात आहे.
शेळी पालनामध्ये आपल्याला अत्यंत उपयुक्त लागणाऱ्या ह्या कुऱ्हाडी dhala पाडण्यासाठी,
त्यांना व्हिडिओ पाठवा, फोन लावा त्यांना.
सुबाबळ तोडण्यासाठी नंबर एक कुऱ्हाडी आणि गॅरंटेड कुऱ्हाडी आहेत मित्रांनो.
बोल की साजन
प्रत्येक बाजार ह्या कुऱ्हाडी असतात.
दाजी घरी यार गेला त्याला हलून
पाचशे पाचशे रुपये किमती आहेत ह्यांच्या.
झाला असत्याला, मी कोरेगावला आलोय. हा करतो तुला घरी गेलो.
जाडी बघा कुऱ्हाडीची,
हा बोला की
दांड्याला बघा किती आहेत, बांगडीमध्ये येतात एकदम.
बोला, काय म्हणताय? दहा देता पाच देता त्याचं काय नाही. लाख रुपये सांगू द्या, व्यवहार काय त्याचा राग नाही रुपयाला मागा. ह्याच्या मागे एकला चारशे रुपयानं काय झालं आणून टाकायचं. पान बघायचं कुऱ्हाडीचं, ते काय जाळ जुडे पेंढरीगत मारा.
कुऱ्हाडीचा विषय नाही, कुऱ्हाडीचा विषय नाही,
आणि नंबर नाही माझा, असं नाही की आज एकाचं उद्या पाचशे व्हायचं.
कुऱ्हाडीचा विषयच काय नाही.
हम्म.
प्रत्येक बाजार असते. हा बाजार भरतो मित्रांनो, हा कोरेगावचा बाजार भरलाय आणि प्रत्येक बाजार शनिवारचा बाजार भरतो आणि प्रत्येक बाजारात हा मित्र असतो कुऱ्हाडीवाला.
त्यांना जेवढा सांगितलं होता ना तेवढा ठेवला तुमचा अगोदर एक वेळ ठेवून काय आता सायकल करावं तर जाऊ दे, काही कोण मला येतं दोन चारशे रुपये, पण ते पैसे घेऊन सारखे जाऊ जवळ ते ना करवा व्हिडिओ राहतो.
मागायला गाड्याला
हा हा
मित्रांनो बघा अशा पद्धतीने कुऱ्हाडी असतात, प्रत्येक बाजारी असते ती. आणि जर तुम्हाला काही येणं झालं नाही तुम्ही मागवू शकता, बनवून घेऊ शकता.
तू काय येत नाही? होय.
नाव सांग भैया एकदा
लखन चाळुंके शहात्तर सहासष्ट चाळीस शहात्तर चौतीस.
आणि नंबर. हा मित्रांनो बनवून जरी घ्यायचे असतील तुम्हाला जवळपास कोणी तरी घेऊ शकता.
काय आहे चॅनलचं नाव?
पुन्हा एकदा तुम्हाला कुऱ्हाडी दाखवतो बघा कशा पद्धतीने.
लावता आहे का? काय मी लाव.
लाव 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 तुला
काय नाव आहे त्यांचं? आसिफ भाई. हा
बघा कुऱ्हाड बघा मित्रांनो, एकदम बांगडी.
एकदम पातळ, हाताला सुद्धा जास्त नेट पडणार नाही, अशा एकदम हलक्या.
असे पाहिजे शेक सतूर ना शेक ना आहे की नंबर आहे हाच आहे ना सातशे तीन
मटण कापायचं तेव्हा सतूर सुद्धा भेटते इथं मित्रांनो.
दुसरा आहे का मग सांगा बरं जरा.
हे बघा,
दोन तीन अकरा सांगा.
बरं दे मी ते हे करून दे त्याला
सतुराची किंमत काय भाया?
पाचशे रुपये.
सांगतो ते फोन लागा ना त्याला.
पाचशेच.
बरं चालतंय, राहू द्या. न्या. नाही ना गुंडाळ कायच नाही.
एकसारख्याच किमती आहेत मित्रांनो.
का किती किती
बघा,
नाही ते लागतंय दरवेळेस लागतंय. नाही आता गाडी तर ठेवा की डायरेक्ट. सांगा त्यांना दिला म्हणून. तुम्ही व नाही मटणावर चिकनवर चालवा. हॅलो, हा काय नाही तुम्हालाच लागला. एक जण चतुर द्यायचा होता काशमबाई म्हणून आहे. हा पैसे द्यायचे ते तुम्हाला लागला. हो बरं बरं चालतंय, टाकतो. कोरेगावला आलोय. बरं बरं चालतंय. दहा पंधरा कुराडे आणतो.
दर बाजारी किती कुऱ्हाडी असतात?
पंधरा एक कुराडे आणतो.
होय.
हा.
बघा.
तुमचं दारा काढून हे केलं, निर्णय घेऊन पाणी आला कोरडं होती पैसे दिले.